नमस्कार. पुढील आठवडाभर थंडी कायम राहणार. राज्यातील नऊ जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता. राज्यात किमान तापमानात चांगलीच घट झाली, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढलं आहे. बहुतांशी भागात तापमानाचा पारा पंधरा ते सोळा अंशाच्या दरम्यान आहे. पुढील आठवडाभर राज्याच्या किमान आणि कमाल तापमानातील घट कायम राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. राज्याच्या बहुतांश भागात रविवारपासून थंडीत हळूहळू वाढ होतीये. थंडीतील वाढ आणखी आठवडाभर कायम राहण्याचा अंदाज आहे, असंही खुळे यांनी स्पष्ट केलंय. आजपासून पुढील आठवडाभर महाराष्ट्रात थंडीसाठी अटकाव करणारं कोणतंही वातावरण नाही. या आठवड्यात आकाश निरभ्र राहून पंजाब, हरियाणा, राजस्थान दरम्यान असणाऱ्या हवेच्या उच्च दाब क्षेत्रामुळे ईशान्येकडून महाराष्ट्राकडे लोटल्या जाणाऱ्या थंड कोरड्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात सकाळ संध्याकाळी येत्या आठवड्यात थंडीत अजून वाढ होण्याची शक्यता जाणवते, अशी शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. या आठवड्यात आकाश निरभ्र राहून व पंजाब, हरियाणा, राजस्थान दरम्यान असणाऱ्या हवेच्या उच्च दाब क्षेत्रामुळे ईशान्येकडून महाराष्ट्राकडे लोटल्या जाणाऱ्या थंड कोरड्या वाऱ्यामुळे महाराष्ट्रात सकाळ संध्याकाळी येत्या आठवड्यात थंडीत अजून अधिक वाढ होण्याची शक्यता जाणवते, अशी शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. सध्या संपूर्ण कोकणात व दक्षिण महाराष्ट्रातील दक्षिण नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा बारा जिल्ह्यात दुपारचे कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर उर्वरित महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात एकोणतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाणवत आहे. पहाटेचे किमान तापमान मात्र संपूर्ण महाराष्ट्रात चौदा ते पंधरा डिग्री सेंटीग्रेडच्या दरम्यान जाणवत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.